भाटपुऱ्यात तरुणाच्या खून प्रकरणी पोलिसांवरच दगडफेक. गावकरी करत होते संशयित आरोपीला ताब्यात देण्याची मागणी. घटनेत एका पोलीस अधिकाऱ्यासह तीन पोलीस कर्मचारी झाले जखमी. महिन्यात दुसऱ्यांदा खाकी ठरली दगडफेकीचा शिकार.
शिरपूर तालुक्यातील भाटपुरा येथे युवकाचा खून झाल्याच्या संशयावरून संतप्त झालेल्या जमावाने घटनास्थळी दाखल झालेल्या पोलिसांवर दगडफेक केल्याने पोलीस अधिकाऱ्यांसह पोलीस कर्मचारी जखमी झालेत. या दगडफेकीत अँब्युलन्ससह वाहनाचे देखील नुकसान झाले आहे. सदर घटना ही अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी नऊ ते दहा वाजेच्या सुमारास घडली. मिळालेल्या माहितीनुसार तालुक्यातील भाटपुरा येथे सायंकाळी साडेसात ते आठ वाजेच्या दरम्यान कौटुंबिक किरकोळ वादातून मारहाण झाली. त्यात युवकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली. संशयितांनी जबर मारहाण केल्याने युवकाचा मृत्यू झाल्याचा संशय घेत ग्रामस्थ संतप्त झालेत. घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि संशयिताला ताब्यात घेतले. मात्र जमावाने संशयिताला ताब्यात देण्याची मागणी करीत आक्रमक होत थेट पोलीस आणि पोलीस वाहनावर दगडफेक केली. त्यात वाहनाचे नुकसान झाले. जमाव अधिक आक्रमक झाल्याने पोलिसांनी संशयितासह एका घराचा आश्रय घेत स्वतःला घरात कोंबून घेतले. मात्र संतप्त जमावाने सदर घरावर देखील दगडफेक केली. याबाबत पोलिसांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती दिल्याने शिरपूर शिंदखेडा पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी आपल्या फौज फाट्यासह गावात दाखल झाले. त्यांनी जमावाची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. तसेच अँब्युलन्स मागवून सदर मृतदेह रुग्णालयात हलविण्याचा कार्यवाही पोलीस करीत असताना जमावाने अंधाराचा फायदा घेत पोलिसांवर तुफान दगडफेक करीत हल्ला चढविला. त्यात शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी के के पाटील, पोलीस कॉन्स्टेबल आरिफ तडवी, सुशीलकुमार गांगुर्डे हे जखमी झालेत. त्यानंतर पोलिसांनी सात ते आठ अश्रुधुराच्या नळकांड्या फोडून जमाव पांगविला. त्यानंतर संशयितासह पोलिसांची सुटका करीत मृतदेह शहरातील उपजिल्हा रुग्णालयात हलविला. या प्रकरणी थाळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही उशिरापर्यंत सुरू होती. Majha Khandesh news bureau, Shirpur.